हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर चला आजच्या व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. बघूया काय काय होते, काय काय तुमच्याबरोबर ते मी शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई एक वेट लॉसवर व्हिडिओ बनव, तर बघूया मी बनवणार आहे. पण जेव्हा माझं वेट लॉस होईल तेव्हा मी तेच अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करेन, जेणेकरून तुम्हालासुद्धा ते त्याचा फायदा होईल. उगाच माझं मला व्हायचा व्हायच्या अगोदर मी तुम्हाला सांगणं ते चुकीचं आहे. तर मी आता चॅलेंज केलेलं आहे स्वतःसाठी अठ्ठावीस दिवसाचं. बघूया आता किती काय किती कमी होतं ते, आणि सर्व मी डिटेल्स एका व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन जेव्हा माझं वजन कमी झाल्यानंतर. तर रोज मी सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे जाते, काही सोपे व्यायाम आहे ते सुद्धा करते. तर म्हटलं उन्हाळ्याची सुट्टी आहे, काहीतरी फायदा करून घ्यावा, तर त्यासाठी सुरुवात केली. आणि खरंच माझी तब्येत पहिल्यापेक्षा खूप वाढलेली आहे आणि वजन तर अजून मी हे केलेलं नाही. तर म्हटलं आता एकदा वजन आपण चेक करावं आणि तिथून पुढं मग आपल्या अठ्ठावीस दिवसानंतर एकदा वजन चेक करावं, म्हणजे किती कमी झालं काय हे तरी आपल्याला समजेल त्यासाठी. तर काल व्हिडिओ नाही येऊ शकला, कारण काल म्हटलं जाऊ द्या एक दिवस तरी सुट्टी घ्यावी, कारण रोज रोज आणि तुम्हाला तर माहीतच असेल एडिटिंगला नाही म्हटलं तीन तास जातेत माझे, दोन तास ह्याला काय व्हिडिओ एडिटिंगला, बाकी दोन अडीच तास लागतेतच. त्यामुळे मला आहे ना डोळ्याचा खूप त्रास व्हायला लागला. संध्याकाळी मला व्हायला लागला, संध्याकाळी डोळे सुजतेत आणि एकदम असं दुखल्यासारखं, असं डोळ्यामध्ये काहीतरी गेल्यासारखं होते. त्यामुळे जरा म्हटलं एक दिवस रेस्ट घ्यावी. आणि जरी मी व्हिडिओ शूट केला तर आता थोडं थोडं करून एडिटिंग करणार, एकदम असा नाही करणार, कारण डोळ्याचा प्रॉब्लेम <laughs> होईल मला परत त्यासाठी. तर अन्वी आमची रुसलेली आहे, तिला अन्वी रुसले माझ्यावरती का तर मी तिला मॉर्निंग वॉकसाठी उठवलं नाही. पण काय झालं, मी तुला एकदा दोनदा आवाज दिला पण ती काय उठलीच नाही. म्हटलं जाऊ द्या, लेकरू झोपले तर कशाला उगं उठवायचे. तर परवा दिवशी पण आलती आणि दोन तीन दिवस झाले ती माझ्यासोबत येते मॉर्निंग वॉकला आणि तिलासुद्धा खूप छान वाटते.
हे उठवलं पण ती उठली नाही. म्हटलं जाऊ दे आता आपण एकटंच जाऊ. तर त्यासाठी ती माझ्यावर रुसली आहे, मम्मी तू का मला उठवलं नाही, तू मला उठवलंच नाही, नाही तर मी आले असते. तर काही उठल्यापासून माझ्यासंग <laughs> बोलत नाही. तर तिला पण छान वाटते, कारण खूप छान वातावरण असतं बरं का सकाळचं. आणि आता दुसरीकडे जाणं काही होत नाही, आपलं टेरेसवर बरं वाटतं आणि एकदम असं प्रसन्न फ्रेश हवा आपल्याला आपल्या शरीरालासुद्धा भेटते. तर त्यामुळे मला सुद्धा आता सवय लाग जावं जाते मी आणि अन्वीसुद्धा येते माझ्यासोबत, फक्त आज आली नाही ती. चला पटपट असं घरातलं काम आवरून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते.
फुलं वाहते.
तर अन्वीचं रोजचं एक काम आहे की सर्व देवांना फुलं व्हायची व्यवस्थित, हो ना बा? ते काय गायचं आहे ना वरती ते सर्व देवांना ठेव, तिथे एक ठेव स्वामींपाशी. आज थोडीच फुलं भेटली ना, आणि चटका बसेल अगरबत्तीचा. तर आता मी इथलं ड्रावरमध्ये खूपच हे झाले, तर ते म्हटलं आधी आवरावं.
इथे
आणि अन्वी सुद्धा आता काम करते. अन्वीला सुट्टी लागल्यापासून अन्वी मला खूप काम करू लागते आणि काम पण वाढवते. तर या ड्रायव्हरमध्ये खूपच पसारा झालता आणि त्या दिवशी मी हे आवरलंच नव्हतं, हो ना अन्वी?
हो.
तर आता म्हटलं हे आवरावं, कारण सगळ्या वस्तू इकडं तिकडं पडलेल्या. आणि ह्या ड्रावरमध्ये आणि ह्या ड्रावरमध्ये सर्व देवांच्याच म्हणजे काही अष्टगंध वगैरे असू ते ह्याच्यामध्ये ठेवते. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे जास्त पसारा केला नाही, कारण इथं मी ग्रंथ वगैरे ठेवलेला आहे, स्वामी चरि स्वामी चरित्र सारामृत, काही नित्यसेवेचं. त्यामुळे ह्याच्यात खूप मी गर्दी केली नाही, पण ह्याच्यात जी छोट्या मोठ्या वस्तू आहेत ना इथं दिसते त्या त्या मी ह्याच्यात ठेवत असते. तर आता इथलं मी पुसून घेतलं, तर आता हे सगळं व्यवस्थित असं ठेवते. तर असे छोटे छोटे डबे आहेत ना, त्यामध्ये मी काय ते एक रुपया देवा, सुपारी एक रुपया ठेवत असते, कारण कधी कधी आपल्याला पूजेला लागते हे सुद्धा.
पण सुपारी नसते आमच्याकडे, पण आम्ही विकत आणतो.
होय बर.
हा, जरा जरा कुठे नाही का असं
ते वस्त्र दे बा इकडं.
हे.
हम्म.
आणि जेव्हा जेव्हा आपण तिथं भाजी भाजीच्या इथे जातो, तिथे आपल्याला सगळं मिळतं.
हम्म.
आणि म्हणजे आपल्याला तिथे ड्रेस पण मिळतो स्वामी समर्थाची, तिथे तिथे स्वामी पण मिळतं. असं काय आपल्याला सगळं माहिती असतं.
हो का?
तर तुम्हाला सगळं माहिती असलं तर तुम्ही पण काय काय घेऊ शकता तिथे राहिलेलं. आणि तुम्हाला नाही का,
ते खरंच खूप भारी आहे बरं का, मी त्या दिवशी आणलेली आणि त्याचा वास वगैरे खूप छान आहे. तर एकदम अशी मला वाटते ही पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आहे, दीडशे रुपयाला, आणि परवडते सुद्धा बरं का. एकदाच आणलेले, परत असं मी अगोदर छोटे आणायची पण ते सारखं संपायचं आणि ते परवडत पण नाही, पण हे परवडतं. तर आता
आणि म्हणजे नाही का आपण जे इथं भाजीच्या इथंच राहिलो होता, आपल्याला जर नाही का मंदिरापाशी मिळतं ते सगळं सांगितलं ना तर तुम्हाला नाही भरायला लागत ते आपण.
ओ तुम्हाला नाही भरायला लागत, मला भरायला लागतं है ना.
हा.
अरे अरे अजून सांडते.
आणि जे जे नाही का आता ते
असं राहू दे ग बाबू, म्हणजे जागा कमी लागते बच्चा. हे बघ, हे का
म्हणजे नाही का आपण हे ज्याला चार्जिंग असते ते नाही फेकून देत असतात. नाही भेटले ना तर आपण कुठे जाऊ शकतो. तर सगळ्याकडे भेटते एवढं सामान आपल्याला नाही का दुसऱ्या मंदिरात भेटत, तिसऱ्या मंदिरात भेटत ना, तर आपण घेऊ शकतो.
बस बस, खूप झालं. ते टाळ दे इकडं वाजवायचं.
आपण जे हे आपण असं काय
एक झाडू आहे त्या दिवशीच, एक झाडू आहे मंदिराच्या इथलं वगैरे झाडायला, रांगोळी वगैरे त्यासाठी. तर बघा रांगोळी मगाशी काढली की अन्वीच्या हाताने लगेच पुसले. तर पूजा वगैरे झाली आणि इथलं सुद्धा जरा आवरून घेतलं. खूपच पसारा झालता, कचरा सुद्धा झालता. तर अशा छोट्या छोट्या डब्या मी टाकून देत नाही, काही ना काही बारीक चिरीक वस्तू द्या जे पूजाला लागते त्या ठेवत असते. आणि ह्याचा झाकण सापडत नाही, ह्याला झाकण ठेवलं म्हणजे कसं कचरा वगैरे जाणार नाही, धूळ वगैरे बसणार नाही त्यासाठी. तर इथं असं ठेवलेलं आहे. आणि घरातलं सुद्धा काम आवरलं. आणि काल पाणी जास्त आलं म्हणून सर्व कपडे वगैरे जे काही अन्वीचे युनिफॉर्म्स आहेत सर्व धुतले आणि बॅगसुद्धा धुतली, कारण काय होते पाण्याचा प्रॉब्लेम. तेव्हा हे आता व्यवस्थित असं ठेवते, म्हणजे पिशवीत वगैरे घालून, जेणेकरून धूळ वगैरे नाही बसणार. तर आता मला स्वयंपाकसुद्धा आवरायचा आहे. घरातलं आता सर्व काम झाले, फक्त आता स्वयंपाक आवरायचा आहे. स्वयंपाकामध्ये आज नॉनव्हेज बनवायचं आहे आणि आज जरा उशीरच झाला स्वयंपाकाला, कारण हिचे पप्पा दुपारी जेवायला यायचे, त्यामुळे नॉनव्हेजला बनवायचं म्हटलं तर दुपारनंतरच वेळ असतो. तर चला म्हटलं आता ते करण्या अगोदर आता ते शिजायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत हे सगळं मी आता हे घडी घालून वगैरे व्यवस्थित असं ठेवते. आणि माझंसुद्धा मलासुद्धा भाजी बनवायची आहे, श गवारीची शेंग बनवणार आणि त्यांच्यासाठी नॉनव्हेज. तर त्यासा त्याच्या आधी म्हटलं शिजेपर्यंत आता काही नॉनव्हेजची वगैरे रेसिपी नाही दाखवणार, कारण बऱ्याच वेळा मी चॅनलला आपल्या नॉनव्हेजची रेसिपी वगैरे दाखवलेली आहे, मी कशी बनवते काय, त्यामुळे सारखं सारखं नको दाखवायला म्हटलं. आणि परत ताईंच्या कमेंट येतात की ताई तू स्वामी सेवा करते, नॉनव्हेज बनवते, तर असो जे त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा वेगळा, बघण्याचा वेगवेगळा, त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं. तर आता बघा <laughs> हिला ते कपडे आहेत बरं का आता.
मम्मा मला छोटं व्हायला लागलं स्कर्ट.
तर आता स्कर्ट तिचा छोटा होतोय, बघूया आता. मला वाटतं स्कर्ट तेवढा घ्यावं, कारण
आता छोटे मुलांना दिसतं जे आमच्या मागे राहत होते ते.
तर आता ही सिनियरमध्ये जाणार आहे आणि मी घेताना माझ्याकडून म्हणजे त्या हे जे ॲडमिशन लेट झाले गेल्या वर्षी, आम्ही जेव्हा आमचं घराचं रिनोव्हेशन चालू होतं ना तेव्हा आम्ही रेंटने राहिलेलो आणि मग तिथून इथं सगळं शिफ्टिंग वगैरे झाल्यानंतर मग हिचं मी ॲडमिशन केलं, त्यामुळे दोन महिने लेट झालं होतं, त्यामुळे तिला कपडेच भेटत नव्हती. खूप दुकानं हिंडलो आणि कसं एकदा स्कूल चालू झाली.
मला मम्मा मला बुक चेक करू दे.
केवढे केवढे बुक येते.
एकदा स्कूल हे झालं की मग सगळ्यांनी युनिफॉर्म्स वगैरे घेतलेले, फक्त हीच राहिलेली. मग कसं तरी भेटलं मग,
हा, आता आमच्या स्कूलमधले पण त्या स्कूलमध्ये जायला लागले.
आणि मग कसं तरी हे छोटं भेटलं तिला. आणि हे मोठं आहे, शर्ट मोठं आहे, पण म्हटलं ह्या वर्षी स्कर्ट घ्यावा. आणि ह्याच्यावरचा पॅन्ट बरोबर आहे पिटीच्या ह्याच्यावरचा, पण हे टी शर्ट खूप छोटं होते. तर बघूया आता जर बसला तर हेच यूज करून देणार आहे, कारण चांगले आहेत, अजून खराब वगैरे झाले नाहीत, फक्त आता हाईटला वगैरे कमी येतील असं मला वाटतंय.
हा, पण आता टी शर्ट नाही का बसत आहे. कंपास नवीन, इरेजर नवीन, पेन्सिल नवीन, स्केल नवीन, अजून शार्पनर नवीन.
हम्म, सगळं नवीन घ्यायचं हो.
हा, आणि तू पेन्सिल आणायची मला एक महाग. तर हे बघा,
असं कॅरी बॅगेत ठेवते म्हणजे खराब होणार नाही. तरी परत एखाद्या वेळेस पाण्यातनं काढायचं जेव्हा स्कूल चालू होणार तेव्हा. अजून नाही म्हटलं तर स्कूलला आता तिला सुट्टी नाही म्हटलं तर दोन सव्वा दोन महिने आहे, तोपर्यंत इकडं तिकडं पडतात आणि व्यवस्थित ठेवले ना.
आज आपण दुकानामध्ये नाही का सगळं चीज घ्यायला चाललोय माझ्या स्कूलची, हो ना?
आज आज नाही ग, स्कूल चालू झाल्यावर जायचं. तुझं तर काहीतरीच असतं वेगळंच.
अगं बाबा, आजच घेऊन येऊ ना, म्हणजे आपल्याला घेऊन जायला लागेल.
हो, पैसे आहेत का तुझ्याकडे?
म्हणजे
आयडेंटिटी दे आहे ते वेगळ्या पिशवीत ठेवते, कारण
सॉक्स.
कोण एका जागी राहील. हो ना. आणि आणि तिचा आता बघा हे पसारा सारखा दिवसात दहा वेळा निघतो बाहेर, हो ना.
हा, आणि आवडायला लागलं तर हिला कळतच नाही.
सारखा ते पसारा काढायचा आवरायचा, पसारा काढायचा आवरायचं, काय काम नसलं की हे काम निघतं हिला, हो ना.
म्हणजे ना माझी स्कूल चालू व्हायला लागली तेव्हा ही मला सगळं ठेवायला लागेल.
भांडकुदे दिसते, भांडते मला दिवसभर, हो ना.
दिवसभर नाही, हळू दिवस.
हळू दिवस कसला हळू दिवस,
माझी सगळी पेन्सिल आहे थोडी राहिलेली.
कशाला पेन्सिल?
आता कंपास मध्ये ठेवायला लागलं.
आता कंपोस्ट मध्ये बघा तुम्हीच जागा आहे का ठेवायला, तरी अजून सगळ्या पेन्सिल दे म्हणते, आहे का?
दे थोडीशी राहिलेलं.
तर नुसतं पेन्सिल, अभ्यास कमी पण ते सामान जास्त झाले. तर चला आता पटपट स्वयंपाक आवरते. मटण बनवले ते पण आता शिजलेलं आहे, सर्व झाले. आता एकदा किचन पुसून घेतलं, भांडे आहेत पण आता सर्व सर्व स्वयंपाक झाल्यानंतर भांडी घासते.
लँग्वेज.
आता मला पण भूक लागली, सकाळी फक्त ॲपल खाल्लं अन्वीने मी, त्यामुळे आता भूक लागली. आता हिचे पप्पा कधी येतात काय माहीत, पण आता दोन भाकरी करते. आणि सकाळी खूप छान भाजी आलते खाली तर, आणि स्वस्त पण होती, कैरी खूप स्वस्त होती, नाहीतर वीस रुपयाला पावशेर असते, पण आज दहा रुपये पावशेर होती. मग अर्धा किलो घेतली. अन्वीला पण खूप आवडतं, बघते माझ्याकडं. तर लिंबू पण दोन घेतली. आता मटणसोबत त्यांना पण खायला होईल आणि अन्वीला पण हां, लिंबू सरबत बनवाय आता.
अजून एक कैरी आणली ही कैरी आणली. तर काय तुझं सामान?
आणि गवारी थोडीच घेतली कारण मी एकटीच भाजी खाणार आणि मी आणि मी त्यासाठी आठ पाऊच गवारी घेतली. तर आता पटपट भाकरी बनवते आधी आणि मग त्या भाकरीच्या तव्यातच सुकी गवारीची भाजी बनवते. वाजवू नको. तर रविवार म्हटलं की असंच माझं निवांत काम चालतं. आता नाही मग भांडे आहेत, कपडे तेवढी सकाळ सकाळी धुवून टाकले कपडे आणि Pooja लवकर आवरलेली आहे. तर आता जेवण माझं जेवण करून घेते आणि नंतरच मग हे बघा आमचा आजचा साधा सिंपल असा मेनू. हो ना अन्वी, काय काय आहे सांग तू?
कैरी, भाकरी, भाजी,
हां, भाजी कशाची आहे?
गवारी.
हां आहे लक्षात. हां, तर आज मिठाची गवारीची भाजी केली. आज अशी मिठाची खा वाटली, फक्त तेलामध्ये फ्राय केली, थोडासा शेंगदाण्याचा कूट, लसूण टाकला आणि मीठ, चटणी वगैरे आज वापरली नाही. कैरीसुद्धा घेतली आणि भाकरी, ज्वारीची भाकरी एक माझ्यासाठी बनवलेली आणि अन्वीसाठी एक छोटीशी भाकरी. ती म्हटली मम्मी मला छोटी बनव. तर चला आम्ही सुद्धा जेवण करून घेतो आणि तुम्ही सुद्धा या जेवायला. बोल तू म्हण.
तुम्ही तुम्ही पण सुद्धा जेवण करा या.
आणि आम्ही पण करून घेतो.
आम्ही पण करून घेतो.
जेवल्यानंतर भेटू.
जेवणानंतर भेटू.
तर आता जेवण वगैरे आवरून घेतलं. आता वाजले दीड. घरातलं सुद्धा आता फक्त भांडी घासायचे ते सुद्धा घासून घेते आता मी. तर आज जरा व्हिडिओ वेगळ्या पद्धतीने शूट केलेला आहे, जे की बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तू व्हॉइस ओव्हर करण्यापेक्षा असं कॅमेरासमोर बोलत जा, छान वाटतं व्हॉइस ओव्हर करणे व्हॉइस ओव्हरपेक्षा. तर आज जरा तसा प्रयत्न केलेला आहे, कारण एवढं मी व्हॉइस ओव्हर वगैरे म्हणजे व्हॉइस ओव्हर जास्त असतो माझ्या व्हिडिओमध्ये, असं कॅमेरासमोर जास्त कमी बोलते, त्यासाठी म्हटलं चला तसं पण शिकूया, कारण असं व्हॉइस ओव्हर करण्यामध्ये खूप टायमिंग जातो एडिटिंग वगैरे, आणि बऱ्याच ताईंना असं सुद्धा आवडते. तर सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
बाय बाय.
आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तर सर्वांना श्री Swami samarth.
तर अन्वीला घाई झाली, आवाज तिचा म्यूट केलेला आहे त्यामुळे घाई झाली, कधी हिचं बोलून होतंय आणि कधी मी आवाज हे करते. तर चला सर्वांना श्री Swami samarth.